नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे आपल्या मित्राचं लग्न. उठा ना भाऊ आता.
होता ना
आणि लग्न कोणचं आहे? लंगोटी यारचा, आपला लहानपणीचा. वाटत नाही लग्न आहे, पण आहे लग्न आज. म्हणजे त्याच्या हावावरून, चेहऱ्या मोऱ्यावरून. तर आता विधिवत चालू झालेला आहे कार्यक्रम. आम्ही आता कार्यक्रमाच्या दिशेने वाटचाल करतो. चला, अभिनंदन तुमचं.
चला, धन्यवाद, अभिनंदन दादा.
तुम्ही लवकरात लवकर आता तुम्ही एका बंधनात अडकले आणि काय आता तुमच्या नवीन आयुष्याला सुरुवात होऊ राहिली.
हा, तर तुम्हाला तुमच्या
आमच्यापासून तुम्ही थोडेफार दुरावले अशा, पण हरकत नाही. नवीन आयुष्य सुरू होणं मग हा मित्र बनव्यामध्ये आम्ही येणार नाही आता.
मित्र शेवट मित्र.
हा, चला, आम्ही येणार नाही. आमचा काम संपला.
संपलं.
लढते गाळ्यात पडून.
हो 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 हो
चल चल चल, ए मेकअप जाऊ राहिला सगळा. चला, आता सुपारी फोडली, आता साखरपुडा.
साखरपुडा.
व्हिडिओ पाहत राहा लग्न.
आम्ही ठरलंय आज
आली तुफान किती जिद्द ना सोडली असं
One more, one more, one more.
नाही नाही.
परत म्हण गाणं, परत म्हण. एकदा एकदा होऊन जाऊ.
अरे व्हिडिओ येईन आधे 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 व्हिडिओ आधे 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 अरे लय भारी येईन.
नाही नाही, मोठा व्लॉग आहे, मोठा व्लॉग आहे. अरे लय भारी गाणं म्हण, मोठा व्लॉग आहे.
ये म्हणा.
अरे तू डायलॉग भारी मारला.
अरे डायलॉग टाइम
तू आले.
ओळखू आहे ना आम्हाला, खरंच ओळखू आहे ना. मंडोळे लावून, मंडोळे
ए हाल झाली का?
मंडोळ्या कसल्या मंडोळ्या कसल्या तू तो लग्नात तुला मंडोळ्या माहिती ते
डोक्याला म्हणजे मग काय उद्या लावितो का? दे ना भाऊ, हो द्या ना सर. वा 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 मेरे वय. हा मग आम्ही काय करायचं?
दिली म्हणे आलं काय?
सुपर आहे ना. काय साखरपुडा, साखरपुडा.
हा, आता साखरपुडा आता चला.
मुलीचे सुलटा सुलटी.
ए
चला पटकन टोपी घालून या.
साखरपुड्याचा ड्रेस आहे. नवरदेव काय वाटत आहे लेकाचं लग्न आहे?
काय वाटतंय माझं लग्न आहे.
प्रतिक्रिया द्या. भारी आनंद आहे ना. आता त्याचा कांदार आहे एकदा. चला चला, फोटो काढ. नाही कान म्हणजे असंच म्हणलं. जावई हो हो जावई. तुला नाही. सुदर्शन पारधी फोटोग्राफी या ठिकाणी लग्न समारंभांच्या ऑर्डर घेतल्या जाते.
हो बिंदास.
हा नंबर सांगा.
नंबर पण नाही.
असा
हातात हात घे.
I contact करा.
तुमची जोडी कुठे हो? तुमची जोडी कुठे?
येऊ राहिली ना.
बोलवा लवकर, फोटो काढायचे.
डोळ्यात बघायचे. ए, याला इकडे इकडे. थांबा भाऊ.
मेवणी मेवणी दाजी बाई याची.
फोटो असा काढला पाहिजे.
उभे राहा. हळद आहे ना आता? चलो आता हळद आहे. इकडचे बरेच लोक.
हा मग आज पाहिल्यावर दिला.
चांगला मेकअप करा. मेरे यार ओके ना? ओके. हा. नवरदेव डायरेक्ट लग्न आहे, मिरवणुकीला गेलाय. आम्ही सगळे आवरून कलाव रे, आम्ही तर चाललोय आता.
आम्ही चाललो आता, नवरदेव निघालाय.
हा, डीजे चालू झालेलं आहे.
भाषण बिषण घेतलं नाही काही, भाषण बिषण नाही घेतलं.
चक्कर येईल म्हणा दोघांना.
चला तर लग्न झालेलं आहे. जेवण झालं तुमचं?
नाही नाही
नाही तुमचं?
हा, जेवण झालं.
हा, या पाहुण्यान झालंय, आता तुम्ही राहील.
आम्ही राहिलो.
नवरदेव पहा आपला पाया.
आमची जायची आहे.
आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. ओके मध्ये अंगास. किती कितीची डिमांड आहे तुमची? किती रुपयाची डिमांड आहे? चप थांबा थांबा, डिमांड किती रुपयाची तुमची चप्पलची?
चप्पल माझ्याकडे नाही.
किती पैसे किती पैसे दिले हो तुम्ही देणार चप्पल आम्हाला?
असं तुम्हाला काय वाटतं किती पैसे भेटले?
बोला ना, किंमत सांगा.
मन मोकळेपणाने बोला.
सांग चल, काय किंमत असेल ती सांग.
मी नाही सांगणार तसं.
पाय आता नाही लागत याचा अर्थ.
बाराशे.
हा, बाराशे रुपये.
बाराशे.
तुही काय इच्छा आहे? तुही काय इच्छा आहे?
पंधराशे.
पंधराशे. तुही काय?
बाराशे.
बाराशे.
तर मित्रांनो हे बघ, याला घे, याला घे टाकलं.
अजून कोण आहे? अजून कोण आहे?
नाही नाही, याला नको घेऊ.
त्याला काय अजून बोलो मला एक मत होऊ दे एका याच्यावर मग.
काच उघडी ठेवलेली आहे, चावी गाडीत आहे, लक्ष राहू दे.
हा, ते गाडीत काही नाही आपलं.
अरे तो मोबाईल आहे.
अरे तिकडे एक मोबाईल नाही भाऊ, मला इच्छाच नाही भाऊ.
ये या बा, ये आबा, ऐका ऐका ऐका, याची इच्छा बाराशे, याची किती?
पंधराशे.
बाराशे. पंधराशे याची आणि याची बाराशे. अजून पोरांना बोलवा म्हणलं मग काय एक एक मत करू आपण असं.
आम्ही तिघच आहे, कोण नाही अजून.
हा बरं थांबा चल.
बाई, तू दाजी द्या ना कुठे
तर नवरदेव या ठिकाणी काय काय चपलीचे पैसे द्यायचे का पोरांना? नाही द्यायचे?
तीनशे चप्पल आहे, त्यांना हजार देऊन काय करायचं? बसा ना, एक चप्पल घेऊन या.
अहो काय आता तुम्ही चपलीचे पैसे द्याय ना. हा,
ए द्या रे आम्हाला फोटो काढू.
एवढी सोन्यासारखी लेक दिली ना तुम्ही म्हणे.
ए, इथं जाय, वावील जाय.
दुसरी टाक रे, ती त्याला देऊन टाक ना.
हा दुसरी चप्पल, हा दुसरी देऊन टाक ती. काय करते एकीचे देऊन टाक.
दुसरी नाही.
दुसरी पळवली वाटतं.
ए इकडे जरा घेऊन.
ए, इकडे घेऊन जा ती दुसरी पण.
दुसरी नाही घेऊन तुम्हाला जोडून काम
तुम्हाला जोड तरी होईन का आम्हाला? आम्हाला तरी दुसरी तरी घेऊ, ती घेऊन जा.
मित्रांनो पाहिलं का?
संध्याकाळी वरतील घालून वाटलं.
पहा हा नवरदेव.
अरे यार, जा घेऊन.
ए, या इकडे हात फोटो काढू आपण.
सांगा काय यांना.
थांब रे.
हा
बिना चप्पलच
हं.
नाही असंच घरी नाही जाऊ दे मरते.
काय नाही होत, काय नाही होत.
कसं असं या या साईड.
बर चला, ए आण रे पैसे आण, चल देऊन टाक.
थांब रे, आम्हाला फोटो काढू. अरे चप्पल देऊन येऊ का?
अहो पैसे द्या ना, लगेच चप्पल आणतो.
पैसे पैसे नाही तो ऐकच देतो बघ तू ला- लांब
व्हिडिओ टाकाय गाडी, व्हिडिओ टाक गाडी.
ऐक ऐक तर पैसे
नाही नाही, शंभर नाही.
मग कितला? ऐक ना ऐक ना, की तुम्हाला पैसे देऊ दाजी तुम्हाला देऊ नाही राहिले, घेऊन टाका. बरोबर आहे का नाही यांचं घ्यायला पाय मग काय?
म्हणा गावात जा नवीन.
अरे इकडे
आम्ही लहानचे ब्रँडेड चप्पल चप्पल घेऊन आलो, चप्पल घेऊन
आता म्हणलो पाहना लवकरात लवकर हीच आमची इच्छा.
नाही, तुम्ही म्हणे मोठा का काय जोरात पाळणा? हा.
होईल सगळं ओके, आता काही अडचण नाही.
कस झालं लग्न काही?
एक नंबर झाला भावा.
भारी वाटलं?
भारी आहे.
कसं वाटलं लग्न काय? भारी झालं. काय आनंदी का मग?
आनंदी, खूप आनंदी.
हा, संध्याकाळी काय नियोजन?
तुमचं संध्याकाळी तुम्ही या ना वरातीला आमच्याकडे.
हा चाल, आम्ही तिथंच आहे ना. तर कसं वाटतंय एकंदरीत लग्न झालेलं आहे आता? हा, कसं वाटत?
लग्न झालेले खूप छान वाटतं, म्हणजे हा आनंदाचा क्षण आहे. आता तुम्ही पण मनावर घ्या आता.
बर बर चाल,
यावेळेस आता व्हिडिओ बंद करा आता. लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व्हिडिओला.
Thank you.
चला दोन मिनिटं.
तर अशा पद्धतीनं लग्न समारंभ लग्न समारंभ पार पडलेला आहे.
खूप खूप आलो होते आमचे.
नवरदेव, तुम्ही काहीतरी दोन शब्द बोला.
दोन शब्द काहीच बोलायचं नाही आता. वरात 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 फक्त आता.
कसं वाटतंय तुम्हाला काय? हा, आणि कसं वाटतंय काही?
खूप आनंद झाला.
हा
आता लग्न म्हणजे खूप मोठा एक आनंदाचा क्षण आहे.
हा, या बाकीच्या मित्रांना काय सांगणार?
एक मनाची इच्छा पूर्ण झाली. यांना एकच सल्ला, आता भावांनो जे राहिले ते करून घ्या.
ओके.
बरोबर केली.
तर व्हिडिओ आवडल्यास
लाईक, शेअर, कमेंट नक्की करा व्हिडिओला.
आणि आता घरी ये पोरांची इच्छा होती. नाही नाही, देऊन टाका. हा चला. ओ, किती व्यवहार?
द्या आता, बस बस, झाले झाले, व्यवहार नाही काही.
नऊशे रुपये झालेला आहे. आणि चप्पल भेटले, चप्पल दाखव.
काय शेवटच्या व्हिडिओ पर्यंत बाय बाय.
मारा किती मोठी.
माझी माझी नीतीची दिव्य माझ्या प्रीतीची.
आता परत घ्या ना वर. काय असे मीच सांगितलं ती. डबल द्या.